मी असं नमूद केलं आहे की माझं एक वर्षाचे जे मानधन आहे, जे काही मला शासनाकडून मिळतं, ते पूर्णपणे मी या पूरग्रस्तांसाठी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये वर्ग करत आहे. नमस्कार सर्व जनतेस. सर्वप्रथम मी झिरपी गावचा sarpanch संदीप किशनराव भोर. सध्याची महाराष्ट्राची पूर परिस्थिती पाहता या ठिकाणी मी एक निर्णय घेतलेला आहे. निर्णयामध्ये मी असं नमूद केलं आहे की माझं एक वर्षाचे जे मानधन आहे, जे काही मला शासनाकडून मिळतं, ते पूर्णपणे मी या पूरग्रस्तांसाठी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये वर्ग करत आहे. जनतेस एवढंच आवाहन करतो की ज्यांना ज्या ज्या पद्धतीने शक्य होईल त्या त्या पद्धतीने त्यांनी आर्थिक किंवा खाद्यपदार्थ स्वरूपात पूरग्रस्तांना मदतीचं एक योगदान आपण एक भारतीय नागरिक या नात्याने करावं, असं मी सर्व जनतेस आवाहन करतो. आणि महाराष्ट्र सरकार ज्या प्रकारे शेतकऱ्यांना मदत मदत करण्यास अपूर्ण पडत पडत आहे, तिथे आपण पुढं होऊन त्यांना मदत करूयात, एवढे एक जाहीर आवाहन करतो. धन्यवाद.
झिरपी ग्रामपंचायतचे sarpanch संदीप भोवर यांनी त्यांचं मागच्या एक वर्षापासूनचं जे काही मानधन आहे ते मानधन मुख्यमंत्री सहाय्यता निधी या purgrasth लोकांकरता दिलेलं आहे. खऱ्या अर्थानं त्यांचं अभिनंदन आहे आणि प्रशासनामार्फत त्यांचे आभार मानण्यात येत आहे.